वारांचे गाणे कविता. गाणी गप्पा गोष्टींचा सोमवार आमच्या आवडीचा. कृतीतून परिसर शिकण्याचा मंगळवार असे निरीक्षणाचा. कागद माती विविध रंग बुधवारी आम्ही त्यातच दंग. भाषणासाठी जितू उभा गुरुवारी जमली बालसभा. पाने फुले जंगल सफारी सहलीला जाऊ शुक्रवारी. खेळण्यात आनंद वाटे भारी कवायत आमची शनिवारी. शाळेला सुट्टी रविवारी मित्र येती खेळायला घरी. गाणी गप्पा गोष्टींचा सोमवार आमच्या आवडीचा. कृतीतून परिसर शिकण्याचा मंगळवार असे निरीक्षणाचा. कागद माती विविध रंग बुधवारी आम्ही त्यातच दंग. भाषणासाठी जितू उभा गुरुवारी जमली बालसभा. पाने फुले जंगल सफारी सहलीला जाऊ शुक्रवारी. खेळण्यात आनंद वाटे भारी कवायत आमची शनिवारी. शाळेला सुट्टी रविवारी मित्र येते खेळायला घरी. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.